तुम्हाला पहिली मानवंदना. धन्यवाद. आम्ही सादर केलेली व्हिडिओ आकडी कला आहे, आवडली तर फक्त टाळ्या वाजवून अशीच आम्हाला शेवटपर्यंत साथ द्या. म्हणून बोल श्री गणपती गजानन
महाराज.
मुक्काम पोस्ट गोवे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, गावदेवी आई माझी आदिष्टी आदिमाया शिवशक्ती अखंड सदालाल घराण्याचा
माते की जय. माते की जय. विजय असो.
गुरुवर्य सुधाकर श्री स्वामी समर्थनाथ मंडळाचा बोल संतोषी
माते की जय.
गणपती बाप्पा. या ठिकाणी आम्हा shaktitura'तल्या सर्व कलाकारांच्या पाठीशी नेहमी उभे असणारे एक नेतृत्व आमच्या कोकणचे, आम्हा कलाकारांचे आधारस्तंभ सन्माननीय दिनेशजी कुडतरकर साहेब हे आज या ठिकाणी उपस्थित नाही आहे, परंतु त्यांनी या कार्यक्रमासाठी खास एक हजार एक रुपयाचा पारितोषिक गुगल पेच्या माध्यमातून केलेला आहे. मी त्यांना मानाचा मुजरा करतो. त्यांचे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना मानाचा मुजरा करतो. जिमन बुवांचा गुगल पे चालू नाही आहे, तर जिमन बुवाला गुगल पे करू नका, तुम्हाला माझा गुगल पे नंबर देईन, त्याच्यावर करा. नंतर जिमन बुवाला मी काय ते पैसे विड्रॉ करून देईन. हा, या ठिकाणी आपल्या सर्व रसिकांच्या चेहऱ्यावर एक तेज पाहतोय आणि याचं संपूर्ण श्रेय हे सन्माननीय आपल्या म्हात्रे साहेबांना जातंय, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना मानाचा मुजरा करतो, त्यांना मानाचा मुजरा करतो.
या ठिकाणी स्तवन झालेलं आहे आणि आता वेळ आहे ती या गणाला या कार्यक्रमात निमंत्रित करण्याची आणि या सृष्टीचा करता तो करविता श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो आणि बाप्पाला या ठिकाणी या खेळात नाचण्यासाठी आमंत्रित करत आहे. काय म्हणायचं आहे, लक्ष असू द्या. हा हा या देवादी देवात शोभे श्री गणा तुझी ही मंगल मूर्ती. की या देवादी देवात शोभे श्री गणा तुझी मंगल मूर्ती आणि साऱ्या त्रिभुवनात गाजे बाप्पा तुझी ही अगाध कीर्ती. पाताच तुझी मंगल मूर्ती, की पाताच तुझी ही मंगल मूर्ती आनंदाला माझ्या येते ही भरती. आणि चुक भूल घ्यावी पदरात गणेशा, अरे तुझी छाया राहो या भक्तांच्या शिरावरती. आणि म्हणून या ठिकाणी जीवनबुवा काय गण गात आहेत आपण नक्कीच ऐकाल आणि उत्तर देण्याचा प्रयत्न कराल. म्हणून आता पर्यंत सुंदर असा साऊंड या ठिकाणी आपण दिलेला आहे. हाताची गाडी आणि तोंडावर बोट तुम्हाला ठेवावं लागेल दादा, कारण सुंदर साऊंड आहे. काही तुम्ही वर खाली करू नका, काय काळजी नाही. हा, तुम्हाला सुद्धा मानाचा मुजरा करतो अशीच, कारण आम्ही जे गातोय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आहे तुमचं आहे, त्याबद्दल तुम्हाला देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. बुवांना शाहिरी मानाचा मुजरा केलेला आहे. गण झाला की गवळणीपासून बुवांपर्यंत मी येतो. हा, काय काळजी करू नका. शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना. कोणतंही शुभ कार्य असू द्या, ते कार्य सफल सिद्धीस तेव्हा जाईल जेव्हा श्री गणेशाची आराधना केली जाईल, श्री गणेशाला जेव्हा पूजले जाईल. आणि म्हणून चिमणबुवा या ठिकाणी काय म्हणत आहे, शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझी रे करीतो आराधना. शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझी रे करीतो आराधना. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्री गणा तू ये रे नाचत छनछना, मोरया तू ये रे नाचत छनछना. शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना, मनोभावे मी पूजितो तुझी रे करीतो आराधना. ढोलकीच्या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्री गणा तू ये रे नाचत चंचना श्री गणा तू ये रे नाचत चंचना. शाबास. साऱ्या त्रिभुवन देवा तुझला आहे पहिला मान रे,
आहे पहिला मान रे, आहे पहिला मान रे.
तूच या ठिकाणी सर्वप्रथम बाबा श्री गणेशाला पहिला मान आहे, म्हणून काय म्हणत आहे, साऱ्या त्रिभुवन देवा तुझला आहे पहिला मान रे,
आहे पहिला मान रे, आहे पहिला मान रे.
तूच दिली गोडवाणी तुझे गातो गुणगान रे,
गातो गुणगान रे, गातो गुणगान रे.
भोळी भाबडी सेवा तुझी मी करतो गौरीच्या नंदना, भोळी भाबडी सेवा तुझी मी करतो गौरीच्या नंदना. ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर घुंगराच्या या बोलावर, श्रीगणा तू ये रे नाचत चंचना, मोरया तू ये रे नाचत चंचना.
मोरया
चौदा विद्या कला या चौसष्ट देवा तुझ्या हाती रे,
देवा तुझ्या हाती रे, देवा तुझ्या हाती रे.
चौदा विद्या चौसष्ट कलेचा तो अधिपती आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे, चौदा विद्या कला या चौसष्ट देवा तुझ्या हाती रे,
देवा तुझ्या हाती रे, देवा तुझ्या हाती रे.
द्यावी तुझा बुद्धी देवा मला बापा गणपती रे,
बाप्पा गणपती रे, बाप्पा गणपती रे.
तुझ्या स्वागतावाचे बुवा मी उभा या सभारंगणा, तुझ्या स्वागतावाचे बुवा मी उभा या सभारंगणा.
ढोलकीच्या या तालावर, घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर, घुंगराच्या या बोलावर, श्रीगणा तू ये रे नाचत छनछना, श्रीगणा तू ये रे नाचत छनछना. शुभ कार्यात वंदितो तुला मी बापा गजानना, मनोभावे पूजितो तुझी रे करतो आराधना. ढोलकीच्या या तालावर, घुंगराच्या या बोलावर, ढोलकीच्या या तालावर, घुंगराच्या या बोलावर, हे मोरया तू ये रे नाचत छनछना.